आप देख रहे हैं Tuljapurnama News.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां हां. हां हां. हां हां. हां हां.
कुठं काय तुम्ही? सहाला बरोबर सहा. साहेब साहेब थांबले दारात, काय लवकर लवकर यायचं होतं, साहेब उशिरा गेलो.
उपोषण अ, करण्याचं कारण म्हणजे सर, मी आज गेले सहा महिने झाले या ऑफिसमध्ये सतत माझं पत्रव्यवहार चालू आहे किंवा माझे काही कामानिमित्त मी इथं ये जा करतो. तिथं उपविभागीय अभियंता सूर्यवंशी साहेब व सहाय्यक अभियंता जे वाकुरे साहेब म्हणून आहेत, ते लोकांचे नागरिकाचे कुठलंही काम करण्यास तयार नाहीत किंवा नागरिकाचे फोन उचलत नाहीत. ग्रामीण भागातून शेतकरी येतात, तिथं शेतकऱ्याचं कुठलंही काम करत नाहीत, त्यांना टाळाटाळ करतात व ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला आलेल्या टोलाटोली करणार, तुम्ही नंतर न या, चार दिवसांनी या, दोन दिवसांनी या. आणि ऑफिसमध्ये सकाळच्या टाईम ह्यांचा दहाचा आहे, तरी पण हे बारा वाजेपर्यंत ऑफिसमध्ये येत नाहीत व बाराला येणार, दोन वाजता अ, जेवायला जाणार, ती तिकडे जाणार, तिकडे परत वापस कधीच येणार नाही इकडं. दुसऱ्या दिवशी ते आले तर आले. मग नागरिक इथं काय व्हायला लागले की बाबा तुम्ही नागरिकाच्या सेवेसाठी आहात इथं, जेणेकरून आम्हाला नागरिकाला सुविधा इथं काय पुरवली पाहिजे. इथं काय तुम्ही जे कामं असतात लाईटच्या विषयी ते कुठलेही करायला तयार नाही ती दोन अधिकारी. व लाईनमॅन जे आहेत, लाईनमॅन जे फ्यूज कॉल नंबर आहे ते बंद ठेवून बाहेरगावी जातात किंवा नाईटला संध्याकाळच्या टायमाला घरी जाऊन झोपतात.
कुठलेही काम करायला तयार नाहीत लाईनमॅन किंवा हे सहाय्यक अभियंता किंवा उपविभागीय अभियंता, त्यांच्यावर अ, कठोरातली कठोर कारवाई करून त्यांनी ऑफिसमध्ये रोज दहा वाजता ऑफिसमध्ये येऊन जनतेचे, नागरिकाचे, शेतकऱ्याचे कामं तात्काळ करून दिले पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आता पुढली भूमिका काय तुमची नेमकं?
जर हे अधिकारी असंच जर वागत असतील तर याच्या पुढे आमचे ह्याच्यापेक्षा वेगळं आंदोलन आमच्या वंदे मातरम नगरमधील रहिवासी व मी जयकुमार पांढरे आमच्या वतीने ह्याच्या पुढे आम्ही तीव्र पद्धतीचे आंदोलन करणार.